नमस्कार. काही झालं तरी जीवा आणि काव्याचं सत्य नंदिनीला रातोरात कळलेलं असतं. त्यामुळे नंदिनी स्वतःला कोचत असते. नंदिनीला खूप मोठा धक्का बसलेला असतो. नंदिनी म्हणत असते, काव्या खोटं बोलली माझ्याशी. काव्यावरती मी विश्वास ठेवला होता, पण काव्याने तर माझा विश्वासघात केला. हे सत्य तिला जे समजलेलं असतं ते जीवाच्या मोबाईलमुळे, जीवाच्या मोबाईलमध्ये असलेल्या काव्या आणि जीवाच्या फोटोमुळे. त्यामुळे नंदिनी हादरलेली असते. नंदिनीला खूप मोठा धक्का बसलेला असतो. नंदिनी स्वतःशीच म्हणते, नाही, आता मी इथे राहू शकत नाही आणि मला आता इथे राहायचंच नाही. असं वाटतंय की सगळं संपलं, आता मला इथे राहणंच नको. खरं तर मला इथे राहण्याचा खूप कंटाळा आलाय, कारण कोणीच माझा विचार करत नाही असंच मला वाटतं. काय करू तेच मला कळत नाही, पण मी इथे नाही राहणार, जेणेकरून जीवाच्या आयुष्यात मी लुडबुड केली असा ठप्पा तरी माझ्यावरती नाही लागणार. आणि म्हणून सगळे झोपलेले असताना नंदिनी घराबाहेर पडलेली असते. इकडे सकाळी सकाळी मालिनी किचनमध्ये आलेली असते, पण घरात नंदिनी नाही हे तिच्या लक्षात येतं. तेव्हा मात्र मालिनी जीवाच्या रूममध्ये जाते आणि जीवाला बोलते, जीवा, नंदिनी कुठे आहे सांग मला. तेव्हा लगेच जीवा बोलतो, नंदिनी अगं इथेच कुठेतरी असेल. त्यावेळेला लगेच मालिनी बोलते, ती कुठेही सापडत नाहीये जीवा, सांग मला नंदिनी कुठे आहे. तेव्हा मात्र जीवा बोलतो, आई मला खरंच माहिती नाही आणि मी तर त्यांना सकाळपासून बघितलंच नाही. तेव्हा लगेच मालिनी बोलते, नंदिनी मला न सांगता कुठेही जाणार नाही याची मला खात्री आहे, पण नंदिनी आहे तरी कुठे? आणि म्हणूनच नंदिनी काव्या आणि पार्थच्या रूममध्ये येते. तेव्हा काव्याला नंदिनी कुठे आहे असं मालिनी विचारते. तेव्हा काव्या बोलते, नाही, मी ताईला तर पाहिलंच नाही, मी अजून रूम बाहेर आलेली नाही. तेव्हा लगेच काव्या बोलते, पण काकू तुम्ही असं का विचारताय? तेव्हा लगेच मालिनी बोलते, सकाळी उठलं की नंदिनीचा चेहरा बघावासा वाटतो, पण आज तर नंदिनी किचनमध्ये नव्हतीच, म्हटल्यावरती नंदिनी कुठेतरी गेले असं वाटलं होतं मला, पण आज वाजले बघा किती, अजून सुद्धा नंदिनी घरात नाही म्हणजे खरंच कमाल आहे. तेव्हा मात्र काव्याला खूपच भीती वाटायला लागते. काव्याला काय करावं तेच कळत नाही. काव्या खूपच घाबरलेली असते. त्यावेळेला काव्या मोठ्याने बोलते, मला खरंच माहिती नाही ताई कुठे गेली ती, मला जर का माहिती असतं तर मी नक्कीच सांगितलं असतं.
तेवढ्यात आपल्याला असं पाहायला मिळतं की पार्थ मालिनीला बोलतो, आई तू काळजी करू नकोस, इथेच कुठेतरी नंदिनी असतील, तू कशाला काळजी करतेस, तुला काळजी करायची गरज नाही. तेव्हा लगेच मालिनी बोलते, काळजी करायची गरज नाही, असं कसं काय बोलतोस तू पार्थ, असं प्लीज बोलू नकोस. पार्थ तुला कळतंय का तू काय बोलतोयस ते? अरे तू म्हणतोयस की नंदिनीची काळजी करायची गरज नाही. तेव्हा मात्र काव्या बोलते, पण तुम्हाला सांगून ताई गेली नाही. तेव्हा लगेच मालिनी बोलते, तेच तर, त्याचीच तर मला भीती वाटते, ताई मला सांगून गेली नाही. इकडे मात्र नंदिनी जीवाजवळ, काव्या जीवाजवळ आलेली असते आणि काव्या जीवाला म्हणते, जीवा ताई कुठे आहे? तेव्हा लगेच जीवा बोलतो, मला नाही माहिती, सकाळपासून मी सुद्धा तिला बघतोय पण कुठेच सापडली नाही. तेवढ्यात मात्र मालिनी तिथून जात असते आणि मालिनी या दोघांचं बोलणं ऐकते. त्यावेळेला लगेच काव्या जीवाला बोलते, जीवा ताईला आपल्याबद्दल तर कळलं नाही ना? आपल्या दोघांचं एकमेकांवरती प्रेम आहे, हे जर का ताईला कळलं असेल तर ताईला हा धक्का पचवता आला नसेल आणि म्हणूनच ताई कुठेतरी गेली असेल. हे ऐकून मात्र मालिनी मोठ्याने ओरडते, काय काव्या तू काय बोललीस, तुझं आणि जीवाचं एकमेकांवरती प्रेम आहे? तेव्हा लगेच काव्या बोलते, काकू प्लीज प्लीज सॉरी, पण तुम्ही जरा हळू बोला. तेव्हा लगेच मालिनी बोलते, तू काय बोलतेस कळतंय का तुला? अगं जरा विचार कर, हे जर का नंदिनीला कळलं असेल तर नंदिनीला हा धक्का पचवताच येणार नाही. तुला समजतंय का तू केवढी मोठी चूक केलेस? जीवा अरे तुम्ही हे सत्य सर्वांना सांगायचं होतं, पण तुम्ही मात्र हे सत्य सर्वांपासून लपवून ठेवलात. म्हणजे त्या दिवशी रम्या जे काही बोलत होती ते खरं होतं, पण त्या दिवशी नंदिनी तुझ्या बाजूनी ठामपणे उभी राहिली, पण तू काय केलंस, तू तर तिचाच विश्वासघात केलास, तिच्याच नवऱ्याच्या तू प्रेमात आहेस. तेव्हा लगेच काव्या बोलते, काकू प्लीज, आमचं प्रेम आधीपासून आहे. तेव्हा लगेच मोठ्यानी मालिनी बोलते, प्रेम तुमचं आधीपासून आहे, मग तुम्ही आम्हाला सर्वांना सांगितलं का नाही? हे सत्य तुम्ही आमच्यापासून का लपवून ठेवलं? आमच्यापासून सत्य लपवायची गरजच काय होती? अरे खोटेपणा केलात तुम्ही, खोटेपणा. तेव्हा लगेच काव्या बोलते, काकू प्लीज प्लीज तुम्ही जरा शांत व्हा आणि आधी कोणाला ह्यातलं सांगू नका. तेव्हा मालिनी काव्याचं थोबाड फोडतेच, पण जीवाला बोलते, जीवा खरं तर तुझं थोबाड मला पहिल्यांदा फोडायला पाहिजे. अरे जीवा तुझं जर का या मुलीवरती प्रेम होतं तर तू नंदिनीच्या डोक्यावर हात का ठेवलास? का तू नंदिनीच्या डोक्यावर हात ठेवून नंदिनीच्या पाठीशी ठामपणे उभा राहिलास? अरे ज्या वेळेला त्या पोरीला समजलं असेल त्यावेळेला तर ती पोरगी हादरली असेल. तुम्हाला समजतंय का तिला केवढा मोठा धक्का बसला असेल? अगं काव्या तू तरी विचार कर तुझ्या वागण्याचा. अगं तुझी नंदिनी ताई किती हळवी आहे तुला माहिती आहे.
ते काही नाही, तुम्ही जी चूक केलीत ना ती चूक मी नाही करणार. मी सर्वांदेखत तुमचं हे प्रेम सर्वांना सांगणार. तेव्हा मात्र काव्या मालिनीकडे बघतच राहते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, मालिनीने सर्वांना हाक मारलेली असते. तेव्हा सगळेजण म्हणतात काय झालं? त्यावेळेला लगेच मालिनी बोलते, खरं तर खूप काही झालंय. सकाळपासून नंदिनी घरात नाही, कुठे गेली काहीच माहिती नाही. पण याला जबाबदार कोण आहे तर ही दोघं. हे ऐकून विक्रमादित्य बोलतात, मालिनी अगं काय झालंय? नंदिनी घरात नाही तर तिच्या माहेरी गेली असेल. तेव्हा लगेच मालिनी बोलते, नाही ना, तिच्या माहेरी सुद्धा गेली नाही. मी फोन केला. तुम्हाला काय वाटतं मी फोन केला नसेल का? तेव्हा लगेच विक्रमादित्य बोलतात, मालिनी शांत हो आणि शांतपणे सांग काय झालंय. तेव्हा मालिनी बोलते, कशी शांत होऊ तुम्हीच सांगा. शांत होण्यासारखं या पोरांनी काहीच ठेवलं नाही. खरं तर मला लाज वाटते, लाज यांची. ही असं कसं काय वागू शकतात तेच मला कळत नाही. तेव्हा मात्र मालिनी मोठ्याने बोलते, खरं सांगायचं तर या दोघांचं एकमेकांवरती प्रेम आहे आणि या दोघांनी आपल्याला फसवलं. हे ऐकून मात्र विक्रमादित्य बोलतात, मालिनी अगं काय बोलतेस तू, जीवा आणि काव्याचं? तेव्हा मात्र पार्थ हादरतो आणि मोठ्याने बोलतो, आई प्लीज, काव्याचं आणि जीवाचं एकमेकांवरती प्रेम आहे. तेव्हा लगेच जीवा बोलतो, हो दादा, माझं आणि काव्याचं एकमेकांवरती प्रेम होतं, पण आता माझं आणि काव्याचं एकमेकांवरती प्रेम नाही. मला काव्याचं काही माहिती नाही, पण ज्या दिवशी मी नंदिनीच्या डोक्यावर हात ठेवला, ज्या दिवशी मी नंदिनीच्या गळ्यात मंगळसूत्र घातलं, त्याच दिवशी मी नंदिनीला बायको म्हणून स्वीकारलं आणि त्याच दिवसापासून नंदिनी नंदिनी माझी झाली, एवढं लक्षात ठेव. मी काव्याचा विचार सोडून दिलाय. तेव्हा मात्र काव्या बोलते, खरंच जीवा, खरंच प्रेम, तू खरंच माझा विचार सोडून दिलायस? तेव्हा लगेच जीवा बोलतो, हो, कारण मी जे समोर येतं ना त्याचा स्वीकार करतो आणि भूतकाळ हा मागेच सारतो. तेव्हा मात्र काव्या जीवाकडे बघत बसते. त्यावेळेला मालिनी बोलते, जर का तसं होतं तर नंदिनीच्या समोर सत्य आणायची गरजच काय होती? तेव्हा लगेच जीवा बोलतो, आई मी किती वेळा सांगू तुला, मी सत्य तिच्या समोर आणलेला नाही. तू उगाचच काही बाई बोलतीयस, माझ्यावरती विश्वास ठेव आई, सत्य तिच्या समोर आणण्याचा प्रश्नच नाही. तेव्हा मात्र मालिनी बोलते, तिच्या समोर सत्य आलं नाही तर सत्य नक्की कोणासमोर आलंय? अरे जरा विचार कर तू तुझ्या वागण्याचा, तू काय बोलतोयस ते. तेव्हा मात्र जीवा बोलतो, मी जे काही बोलतोय ते खरं बोलतोय आई, आता तू विश्वास ठेवायचा की नाही ते बघ. खरं तर मला तुझ्या गोष्टी पटतच नाहीयेत आई, तू असं का वागते तेच कळत नाही मला.
तेव्हा लगेच मालिनी बोलते, मी असं का वागतेय? मी जे वागते ना ते योग्यच वागतेय, पण तुला कळत नाही त्याला मी तरी काय करू? पण हे सर्व थांबलं पाहिजे जीवा, आणि नंदिनी सापडली पाहिजे. खरं सांगायचं तर हे नको ते संकट आपल्या घरावरती आलंय. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रातोरात गायब झालेली नंदिनीला जीवा शोधून आणेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.